जवळजवळ मित्रांनो आज मला वाटतं सात ते आठ दिवस झाले मित्रांनो माझ्यासोबत काही बोलत नाही. नाद नुसता नाद ह्यांच्या पुष्पा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट नाश्ता करतानाच झाली आपली. कामावरून आलो होतो सकाळी, आंघोळ वगैरे झाली, हा नाश्ता करायचा आता म्हणून नाश्त्यापासून सुरुवात केली डायरेक्ट ब्लॉगची. बाजरीची भाकर आहे आणि ते एकदम खास आहे मित्रांनो. ये बाय वांग तरी बाज तनुला बाय मित्रांनो, ये बाय पायती स्टाईल चष्मा हं? नाद नुसता नाद ह्यांच्या बाय पुष्पा. <laughs> फुगलो. नाश्ता झाला आमचा मस्त बाकी, माझा झाला, बाकीच्यांचा नाही झाला. आधीमध्ये एकीचा नाश्ता चाललाय, स्पेशल चहा करून प्यायचा. मजा आहे यार मित्रांनो, मला चहाला सुद्धा कोणी विचारलं नाही. जाऊ दे, ते निघले माझ्या बरोबर, ते म्हणते मला चक्कर मारायची, त्याच्यामुळे त्याला चक्कर मारून आणतो आता. हॅलो हा बाई, टिंग टिंग. की हो
बघ तुझी नाही मामी मालिका आहे नाही गो तुझी
ऑरेंज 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 गो.
लगेच नको पिऊ, आताच आईस्क्रीम खाल्ली ना दुपारी पी.
नाही.
अयो तुम्ही तो आईस्क्रीम खाला आणि मला
अंडा पडे अंडा हा अंडा पडल्यावर घेत मी.
अंधार पडलो का? आता अंधार पडलो कस काय येईन तो? मागाशीच घ्यायची ना मला.
भूक लागली नाही म्हणून.
हा ना, चल
मार मला.
मग तू कोण ऐकून घेतलं?
मला किती का तनू?
कोण ऐकून घेतलं तो?
अरे तनू.
कुठं काय करतोय?
हे असं करतोय ना, असं फुटतो लय करतोय तू.
नाही भाऊ, नाही रे,
असं असं फुटते पॅन्टेला दे फोटो खातोय तू.
नाही रे,
फोटो खातोय खलास.
नाही रे भाऊ, नाही रे भाऊ.
खलास. खात का?
ती मला उठायला आलती यार, मी मला उठून दिलं. मी झोपलो थोडा वेळ, मला आराम करावा. पण आराम करता करता बराच वेळ झाला. ब्लॉगची सुद्धा मला आठवण नाही राहिली शूट करायची.
पप्पा
ब्लॉग शूट करायला तर काय आपण सगळी नाराज म्हणजे ना, त्याच्यामुळे ब्लॉग्स नाही शूट होत मित्रांनो, आपला आपल्यालाच करावा लागतोय. ये बाय <laughs> पाहिलं कसं पाहते चष्मा आणि ते तिचं मला. चला जेवण करू आपण, मला भूक लागली.
नको.
चल चला मित्रांनो, फ्रेश होतो मस्त बाकी, आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करू, कारण भूक लागली जाम. झोपलो होतो, काही कळलंच नाही झोपामध्ये किती वेळ झाला आणि किती नाही काही कळलंच नाही यार. लय वेळ झाला यार मित्रांनो. बघायचं तुम्हाला वेळ किती झाला. ब्लॉग मी कधी शूट केला होता आणि आत्ता किती वेळ झालाय बघा, साडेचार वाजले मित्रांनो डायरेक्ट. मम्मी ते इथं बसले मित्रांनो, छोटू दादू झोपला इथं. हो राडा पाहिला मित्रांनो, किती वाळवट आलती काय नाही इथं, घाण झाली सगळे. चला मित्रांनो, बाहेर तर काय ऊनच आहे आज, आजकाल लय ऊन पडते ना, त्याच्यामुळे जास्त टाईम ऊन राहते, लवकर आता शिरवळ नाही होत. थंड पाणी घेतो यार मित्रांनो फ्रीजमधून. हाय थोडं लाईट नाही, इथे वांगे मित्रांनो, वांग खाऊ, बाजरीची भाकरी. चला मित्रांनो, जेवण झाले आणि मम्मी म्हणते का साकूरला जायचंय, जाऊ साकूरला जाऊन येऊ. बाजार नाही राहिला मित्रांनो घरामध्ये ना, मग त्याच्यामुळे बाजार वगैरे घेऊन येऊ आणि ह्यावेळेस तरुणाला पण घेऊन जाऊ सोबत, पटकन जाऊन येऊ. परत मला त्याच्यानंतर काम पण असतं यार मित्रांनो, मला जास्त ना काम असल्यामुळे ना जास्त ब्लॉग शूट होत नाही यार मित्रांनो. असं असं एकदम भारी भारी ब्लॉग शूट व्हायला पाहिजे आहे की नाही. तुमचा सपोर्ट नाही यार मित्रांनो, म्हणून ब्लॉग माझे जास्त हे नाही होत, त्याच्यामुळे मग मला जास्त काम करावं लागत. मला जर याच्यापासून जर काही भेटलं ना मित्रांनो तर मग मी थोडंसं कामाला थोडं इग्नोर करेन आणि इकडे लक्ष देईन ना जादा. आवडलं मग म्हटलं I I I I I तो पार देखने को लगा रे, देखने को लगा क्या रे. ते माहिती कसं हात होते दादू का करतो तू? पाहिलं का कसं ओळखी मित्रांनो मला ते. ते आता काय झोप होती नाही झोपणार ते. आवरलं मित्रांनो मम्मी त्यांचं आणि माझं पण आवरलं मित्रांनो. इकडनं दिंडी आली मित्रांनो, पाठीमागून आवाज येऊ राहिला ना, या इकडनं चालले दिंडी. पण आता कधीच कुठं जाते का दिंडीवाले आता उन्हाळ्यात? उन्हाळ्यात नाही झालं पाहिजे यार मित्रांनो, उन्हाळ्यात लय त्रास होते. इकडे पाय पाय नाही जायचं. कुठे आपलं धन्नू कुठे? फायनल मित्रांनो साकूरमध्ये पोहोचलोय आणि हिचं काय चाललंय पाहिजे इथे येऊन. तुम्हाला माहिती मित्रांनो हिला काय प्रिय आहे ते बघितलं तिने येऊन पाहिजे तुम्हाला. या बाई तिची म्हणून तिची म्हणून अटकेली इथं. ती काय माहिती माहिती का माई म्हणून कोणी आणली. मम्मी गेली मित्रांनो बाजारला, आम्ही थांबलो इथं थोड्या वेळ. मित्रांनो मम्मीला येऊस तर ना आम्ही पेट्रोल तरी टाकून येतो यार, म्हणजे लगेच लगेच आल्या आल्या ना मम्मी लगेच निघता येईल का ग तुला आहे की नाही? पेट्रोल टाकून येऊ आपण, म्हणजे मम्मी आली का लगेच जाऊ आपण, आजी आली हा चल. अरे यार पेट्रोल शिल्लक नाही का मित्रांनो, बंद म्हणलं मला असं वाटतंय. चलो परत तिकडे आता लांब. चला मित्रांनो इथं काय पेट्रोल नाही आता, आम्हाला लय लांब जावं लागणार डायरेक्ट तिकडल्या पेट्रोल पंपावर. तीन चार किलोमीटर जायचंय मित्रांनो आम्हाला डायरेक्ट पेट्रोल टाकाय. आता पोहोचलो भाऊ मित्रांनो आम्ही इथं पेट्रोल पंप इथं. आईस्क्रीम खाऊ मित्रांनो इथं, त्यांना आईस्क्रीम खायची घेतला मित्रांनो आईस्क्रीम आम्ही खाल्लो आता मस्त. मम्मी आली मित्रांनो बाजारावरून आहे का. चला मित्रांनो घरी निघलो आम्ही.
चला बरं घरी पोहोचलो मस्तपैकी. अँड आता ना मला एक अर्जंट काम आहे, तेवढं मी काम करून आम्ही काय काय आणले बाजारावरून तुम्हाला तिथून आल्यानंतर दाखवतो. माझं काम करून आलो होतो मित्रांनो मी, आणि पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरले, झाडाला वगैरे सोडले, इकडे पण भरले, मध्ये पण भरले मस्तपैकी. टिपाड वगैरे सगळं भरून झालं आता, एकदम ओके झाले. आता दाखवतो तुम्हाला आम्ही काय काय आणलं होतं, बट ते आहे का नाही काय आता सगळं सोडले ठेवून दिले, काय माहीत नाही. मम्मी चाललं इकडे स्वयंपाक. त्यांनी टरबूज आणलं होतं, कापलं नाही ना. वडापाव आणले होते मित्रांनो मी ते, कारण मी तिथं खाल्ले नाही काही त्याच्यामुळे. हा का काय करते मग भाजी? भेळ आणली होती, भेळ खाऊ, वडापाव खाऊ. त्याच्यानंतर बाजार आणला होता, बाकीचं कुठे गेलं काय इकडं याच्यात काय याच्यात ठेवलं, याच्यात नाही ठेवलं, हे इकडं पिशी लपून ठेवली मित्रांनो. दोन ती टमाटे खाते ना त्याच्यामुळे थोडीशी ना मित्रांनो भेळ खाल्ली मी. अबे यार लाईट लागली चालली लागली का लागली, कारण मी तिकडे काही खाल्लंच नव्हतं यार मित्रांनो. <laughs> वडापाव नाही काहीच नाही, घेतले डायरेक्ट आलो. स्वयंपाक झाला का मग जेवण वगैरे करू. मम्मी मस्त पैकी ना शेवभाजी बनवून राहिली आज, चपाती वगैरे शेवभाजी मस्त. फायनली मित्रांनो सेवन ट्वेंटी सिक्स झाली. ते कसं हसत काय जेवण रेडी झाले, जेवण करू थोडंसं. मला तर भूकही नाही राहिली. हा ना मी यार भेळ आणि ते खाल्लं वडापाव, मला भूकही नाही राहिली. एखादी चपाती खाऊन जाऊ, शेवभाजी. जेवायला मित्रांनो शेवभाजी आणि चपाती. हो जेवण करता का?
हाय गाईज.
जेवायचं का नाही? खाती?
आता माझ्या पॅन्टी मागे लागली.
फायनली मित्रांनो पावणे आठ झाले, जेवण वगैरे झाले मस्तपैकी. जास्त काही खाल्लं नाही मित्रांनो, मी एकच चपाती खाल्ली, कारण मग जास्त भूक नव्हती ना त्याच्यामुळे. तर आता कामाचं आवरले आणि कामावर निघायचे. आणि दादू साहेबला मित्रांनो झोपलाय, बाकीचे सगळे तिकडेच आहे. परी तर काय मित्रांनो, परी जवळजवळ मित्रांनो आज मला वाटतं सात ते आठ दिवस झाले मित्रांनो परी माझ्यासोबत काही बोलत नाही आहे. जाऊ द्या, सांगेन मी पुढच्या ब्लॉगमध्ये काय प्रॉब्लेम आहे काही नाही, कम का नाही बोलत आहे. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जेवायला ना मित्रांनो, जेवायला मित्रांनो आपलं काय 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 म्हणतात जेवायला मित्रांनो आपलं हां.